नमस्कार, मी R J Priya radio M P S C गुरुमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तीविशेष या सत्रात काही विशेष व्यक्तींचा जीवन प्रवास जाणून घेत असतो. सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान, साहित्य, राजकारण, समाजकारण, चित्रकला अशा सगळ्याच क्षेत्रात ज्या व्यक्तींनी उल्लेखनीय अशी कामगिरी केली आहे आणि इतिहास घडवला आहे अशा व्यक्तींची जीवनगाथा या सत्रात जाणून घेण्याचा आपण प्रयत्न करत असतो. विद्यार्थी मित्रांनो, आज वीस ऑगस्ट आहे. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांचा स्मृतिदिन. डॉक्टर नरेंद्र दाभोळकर म्हटलं की अंधश्रद्धा निर्मूलन समिती आपल्या डोळ्यासमोर येते. या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष म्हणजेच नरेंद्र दाभोळकर, एक मराठी बुद्धिवादी, विज्ञानवादी, समाजसुधारक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून त्यांची ओळख होती. त्यांनी अघोरी सामाजिक प्रथा व अंधश्रद्धांच्या निर्मूलनासाठी एकोणीसशे एकोणनव्वद साली समविचारी कार्यकर्त्यांना जमवून महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही संघटना स्थापली. ते स्वतः या संघटनेचे संस्थापक अध्यक्ष होते. नरेंद्र दाभोळकर यांचा आज स्मृतिदिन आहे. जाणून घेऊया त्यांच्या जीवन प्रवासाविषयी. नरेंद्र दाभोळकर यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील माहुली या गावी एक नोव्हेंबर एकोणीसशे पंचेचाळीस रोजी झाला. त्यांचे वडील अच्युत लक्ष्मण दाभोळकर व आई ताराबाई यांच्या दहा अपत्यांपैकी नरेंद्र हे सर्वात धाकटे अपत्य होते. सुप्रसिद्ध तत्वचिंतक कैलासवासी डॉक्टर देवदत्त दाभोळकर हे त्यांचे सर्वात थोरले बंधू. दाभोळकरांनी शैला यांच्याबरोबर विवाह केला. त्यांना मुक्ता आणि हमीद ही अपत्य देखील आहेत. सामाजिक कार्यकर्ते हमीद दलवाई यांच्या नावावरून त्यांनी आपल्या मुलाचं नाव ठेवलं. विद्यार्थी मित्रांनो, नरेंद्र दाभोळकरांचं माध्यमिक शिक्षण साताऱ्यातील न्यू इंग्लिश स्कूल शाळेत झालं. त्यांनी सांगलीतील विलिंग्डन महाविद्यालयातून विज्ञान शाखेतील उच्च माध्यमिक शिक्षण पूर्ण केलं. ते आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय स्तरावरचे उत्तम कबड्डीपटू म्हणून क्रीडा जगतात प्रसिद्ध होते. कबड्डीवर उपलब्ध असलेले एकमेव शास्त्रशुद्ध पुस्तकही त्यांनी लिहिले. कबड्डीतील योगदानासाठी त्यांना मानाचा शिवछत्रपती पुरस्कार देखील मिळाला. एकोणीसशे सत्तर साली मिरज वैद्यकीय महाविद्यालयातून वैद्यकीय शाखेचे शिक्षण त्यांनी पूर्ण केले व त्यानंतर त्यांनी सातारा येथे वैद्यकीय व्यवसाय देखील सुरू केला. डॉक्टर दाभोळकरांनी बरंच सामाजिक कार्य केलं आहे. बाबा आढाव यांच्या एक गाव एक पाणवठा या चळवळीत दाभोळकर यांचा सक्रिय सहभाग होता. त्यानंतर त्यांनी श्याम मानव यांच्या एकोणीसशे ब्याऐंशी साली स्थापन झालेल्या अखिल भारतीय अंधश्रद्धा निर्मूलन समितीमध्ये कार्य करण्यास सुरुवात केली. पण नंतर एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यापासून वेगळे होऊन त्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती स्थापन केली.
साने गुरुजींनी स्थापन केलेल्या साधना या लोकप्रिय साप्ताहिकाचे ते डिसेंबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून त्यांच्या मृत्यूपर्यंत संपादक होते. विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांनी आयुष्यभर अंधश्रद्धेविरोधात लढा दिला. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या माध्यमातून समाजातील अंधश्रद्धा, अनिष्ट रूढी, परंपरा मोडीत काढण्यासाठी लोकप्रबोधन करण्यात येते. महाराष्ट्र जादूटोणा विरोधी विधेयक विधिमंडळात मंजूर व्हावे यासाठी दाभोळकर गेल्या काही वर्षांपासून प्रयत्न करत होते. या संदर्भात सातत्याने विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांची भेट घेऊन विधेयकाच्या बाजूने सर्वपक्षीय मत बनवण्याचे काम देखील ते करत होते. समाजातील अनेक भोंदूबाबांचे पितळ दाभोळकर आणि अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या कार्यकर्त्यांनी सप्रयोग उघड केले होते. डॉक्टर दाभोळकरांनी अंधश्रद्धेच्या विरोधात उभारलेला लढा व त्यासाठी जनसामान्यांमध्ये केलेल्या जनजागृतीला तोड नाही. सामाजिक कार्यासाठीचे त्यांचे योगदान अमूल्य आहे. हे सर्व करत असताना त्यांची साहित्य क्षेत्रावरही मोठी कमांड होती. विवेकाची पताका घेऊ खांद्यावरी हे डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांचं पुस्तक विवेकवादी चळवळीत असणाऱ्या प्रत्येकानं वाचावं असंच आहे. तसंच त्यांनी अंधश्रद्धा प्रश्नचिन्ह आणि पूर्णविराम, अंधश्रद्धा विनाशाय, ऐसे कैसे झाले भोंदू, झपाटले ते जाणतेपण, ठरलं डोळस व्हायचे, तिमिरातून तेजाकडे, प्रश्न मनाचे, भ्रम आणि निरास, विचार तर कराल, मती भानामती, श्रद्धा अंधश्रद्धा अशी काही पुस्तकं देखील लिहिली आहेत. तसेच त्यांनी अवांतर लेखन देखील केले. त्यांच्या या साहित्याचा परिणाम युवा वर्गावर मोठ्या प्रमाणात झाला. त्यांच्या या साहित्याच्या जोरावर डॉक्टरांनी चळवळीसाठी युवा पिढी भक्कम केली. आजही त्यांचं साहित्य इतकं लोकप्रिय आहे की दरवर्षी त्यांच्या पुस्तकांच्या लाखो प्रतींची विक्री होते. त्यांच्या या साहित्यावरच आजची पिढी व्यसनाधीनतेपासून अलिप्त असलेली पाहायला मिळत आहे. याचबरोबर ज्याचा त्याचा प्रश्न, तिमिरातून तेजाकडे, प्रश्न तुमचे उत्तर दाभोळकरांचे, प्रश्न मनाचे, मती भानामती, श्रद्धा अंधश्रद्धा हे सुद्धा त्यांचं साहित्य प्रकाशित झालेलं असून आत्तापर्यंत या साहित्याच्या बऱ्याच प्रती विकल्या गेल्या आहेत. दाभोळकरांनी अंधश्रद्धा निर्मूलन समिती, परिवर्तन आणि साधना या संस्था निर्माण केल्या होत्या. दाभोळकरांना विविध पुरस्कारांनी देखील सन्मानित करण्यात आलं होतं. अमेरिकेतील महाराष्ट्र फाउंडेशनने त्यांच्यातर्फेचा पहिला समाजगौरव पुरस्कार अंधश्रद्धा निर्मूलन समितीला दिला होता. याचबरोबर समाजगौरव पुरस्कार हा रोटरी क्लबतर्फे त्यांना देण्यात आला होता. दादासाहेब साखवळकर पुरस्कार त्यांना दिला गेला होता. यानंतर शिवछत्रपती युवा पुरस्कार त्यांना कबड्डी या खेळासाठी दिला गेला होता. याचबरोबर मरणोत्तर त्यांना पुणे विद्यापीठाचा साधना जीवन गौरव पुरस्कार देण्यात आला, तर भारत सरकारचा पद्मश्री पुरस्कार सुद्धा त्यांना मरणोत्तर देण्यात आला.
वीस ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी दाभोळकरांवर अज्ञात हल्लेखोरांनी चार गोळ्या झाडल्या आणि यामध्येच त्यांचा मृत्यू झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज दाभोळकरांचा स्मृतिदिन आहे. त्याच निमित्ताने त्यांच्याविषयी आज आपण माहिती जाणून घेतली. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांच्या स्मृतिदिनाच्या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यांना सुचवू इच्छिते की आपण सगळ्यांनी अंधश्रद्धेला विरोध केला पाहिजे, तरच आपण एक विकसित राष्ट्र, विकसित राज्य म्हणून उभं राहू शकतो. डॉक्टर नरेंद्र दाभोळकरांनी समाजातून अंधश्रद्धा नष्ट व्हावी त्यासाठी भरपूर प्रयत्न केले आहेत. तेव्हा त्यांची ही चळवळ आपण सगळ्या युवा पिढीने पुढे नेली पाहिजे. चला तर मग मित्रांनो, मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात अशाच एका व्यक्तीची जीवनगाथा ऐकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.